खमंग खुसखुशीत तोंडात एक घास टाकताच तोंडामध्ये स्वादिष्ट अशी चव रेंगाळणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी आहे धपाटे. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण धपाटे ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. तर सगळ्यात पहिला तर आपण धपाट्यासाठी जो मसाला बनवणार आहे तो बनवून घेऊयात. तर इथे बघू शकता मी अख्खा लसणाचा गड्डा घेतलेला आहे, सात ते आठ तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये तीन छोटे चमचे, अगदी छोटे चमचे जिरे घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालून याचं वाटण करून घेऊयात. तर इथे बघा मस्त असं छान खमंग वास येतोय, अगदी वाटण तयार आहे. आता आपण लगेच मेथीचे धपाटे आपल्याला बनवायचे आहेत मैत्रिणींनो. त्याकरिता मेथी स्वच्छ चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही मेथी अगदी बारीक अशी कट करून घेतली. आता आपण या मेथीमध्ये हे बघू शकता तुम्ही इथे हे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर दोन वाट्या याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घालून घेते. सगळ्यात पहिलं तर गव्हाचं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे आपलं जे प्रमाण आहे ते बरोबर होतं. आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर इथे बघा थोडंसं वाटीला कमी आहे, हे आहे बेसनचं पीठ. तर चला आता आपण याच्यामध्ये जो जे काही वाटण वाटलं होतं ते घालून घेऊयात. तर बघा इथे मी आता हा जो वाटण वाटलं होतं, जो मसाला होता तो सगळा घालून घेते आणि मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो त्याच भांड्यामध्ये पाणी घेऊन हे, हे तेच पाणी या मिश्रणात मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. तर बघा चार ते पाच लोक ही धपाटी सहज खातात, खूप खमंग आणि खुसखुशीत लागतात मैत्रिणींनो. अगदी अचूक प्रमाण वाटीचं सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. तर बघा इथे आता मी हे सगळं छान मिक्स करून घेते. या पद्धतीने कोणत्याही प्रकारचं तेल वगैरे अजिबात टाकावं लागत नाही. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन मी आता थोडं थोडंसं पाणी घेऊन जसा पाण्याचा अंदाज, जसा पिठाला पा जसं पिठाला पाणी लागेल तसं घेऊन मी इथे आता पीठ मळून घेत आहे. तुम्हाला मी प्रत्येक वेळेस म्हणते माझ्याकडून काहीतरी विसरतंच, हळद घालायची विसरली होती मी. आता यावेळेस याच्यामध्ये दोन चमचे हळद घालून घेते. तर बघू शकता मैत्रिणींनो, मी आता हे हळद घातल्यानंतर छान असा जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही असं हे धपाट्याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. खूप खमंग आणि खुसखुशीत धपाटे होतात. आणि हा असा पाऊस पडतोय आणि गरम गरम धपाटी खायची मजाच वेगळी. तर बघू शकता इथे मस्त असा गोळा मळून झालेला आहे धपाट्याचा. मेथीच्या भाजीऐवजी तुम्ही याच्यामध्ये पालक, कोथिंबीर, परत म्हणजे तुम्हाला जी जी कोणती भाजी आवडत असेल ती भाजी घालून तुम्ही अशा पद्धतीने धपाटी बनवू शकता. तर बघा आता मी हे दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवते. तर बघा आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तसं बघायला गेलं तर धपाट्याच्या पिठाला भिजवायची काहीच गरज नाही, पण तरी पण माझं थोडंसं आवरायचं होतं काम म्हणून आवरून घेतलं. आणि आता बघू शकता या पद्धतीने मी आता एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण धपाटं थापून घेणार आहोत. तर खूप छान टेस्टी धपाटी होतात. उसळीबरोबर, दहीबरोबर, दह्याबरोबर, तसेच लहान मुलं सॉस किंवा मेयोनीज बरोबर सुद्धा खातात. तर बघा आता हा मी पोळपोट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला एक कॉटनचा कपडा टाकायचा आहे. तर हा पूर्ण सुती कपडा आहे कॉटनचा, तो चांगला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. त्याच्यावरती अगदी भरपूर असं पाणी घालून आपल्याला हे बघा असं हाताने आता धपाटा या पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये सांगत आहे याच पद्धतीने थापून घ्यायचं. सारखं पाणी पाण्यामध्ये आपली बोटं बुडवून घ्यायची, म्हणजे धपाटा अजिबात तुटत नाही किंवा फुटत नाही, गोल गरगरीत असा होतो. तर बघा इथे मी आता या पद्धतीने धपाटा करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटा किंवा मोठा करू शकता. बऱ्याच ठिकाणी या रेसिपीला थालीपीठ असंही म्हणतात. तर मैत्रिणींनो खूप सुंदर रेसिपी होते. उसळ आणि दही असल्यावर तर एक नंबर मेजवानी होते. तर या पद्धतीने बघा आता माझा धपाटा झालेला आहे थापून. आता मी तवाही गॅसवरती तापण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर तुम्ही आकार बघू शकता याचा किती मोठा आहे. तर बघा, तर प्लीज मैत्रिणींनो, ज्यांना ज्या मैत्रिणींना माझे खरंच व्हिडिओ आवडतात त्या अगदी मनापासून बघतात, पण प्लीज जर तुम्ही वाईट वाईट कमेंट करणार असाल तर प्लीज तुम्ही व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल. कारण काय होतं माहिती आहे का, तुम्हाला तर सगळ्यांना मैत्रिणींनो माहीत आहे की व्हिडिओ बनवायला किती मेहनत लागते आणि रेसिपी करायला तेवढीच मेहनत लागते. रेसिपी करणं म्हणजे काही जोग नाही आहे, सगळं आपलं तन मन घा अर्पण करून आपण ती जेव्हा रेसिपी छान बनवतो तेव्हा ती अगदी रुचकर होते. आणि त्या रेसिपीला जर तुम्ही नावं ठेवलं तर मग खूप वाईट वाटतं. असं वाईट कमेंट करणाऱ्या ताईंनी प्लीज माझी रेसिपी नाही बघितली तरी चालेल. मला खूप वाईट वाईट एका व्हिडिओला कमेंट केल्या की तुम्ही असं अशाच मैद्याच्या चपात्या केल्या, पण मैद्याच्या चपात्या कोण बनवतं का, असं नाही ना. तर प्लीज तुम्ही वाईट कमेंट करू नका. आणि इथे बघा आता तवा छान तापलेला आहे.
आणि आता आपण याच्यावरती टाकल्यानंतर थोडंसं पाणी घालून बोटाचे बोटाने असे ठसे उठवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर तो पाणी घातलं की कपडा लगेच अलगद सहज निघतो. आता आपण याला वाफ देण्यासाठी ताट ठेवून देऊयात. तर बघा या पद्धतीने अगदी चार ते पाच मिनिटात आपलं धपाटं तयार होतंय. तोपर्यंत मी या पद्धतीने दुसराही धपाटा तुम्हाला थापून दाखवते. तर खूप अगदी सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, एवढंच की या रेसिपीला थोडं कष्ट आहेत, राबावं लागतं, म्हणजे भरपूर अशी तयारी करावी लागते, पण करायला खूप सोपी आहे. एकदा हात बसला की पटापट पटापट होतात धपाटे. तर बघा या पद्धतीने दुसराही धपाटा अगदी सहज तुम्हाला मी करून दाखवलेला आहे. नवशिक्या मुलींनी तर अगदी आवर्जून ही रेसिपी करावी आणि खूप खमंग टेस्टी. याच्यामध्ये जर तुम्हाला ओवा आवडत असेल तर ओवाही टाकला तरी चालतो. तर खूप सुंदर रेसिपी होते. तर बघा दुसराही धपाटा थापून झालेला आहे. आता मी हाही तुम्हाला भाजून दाखवणार आहे. तर कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला पटापट पटापट मी आता हा धपाटा थापून घेते आणि तुम्हाला आता दु-, जो तव्यावर आपण धपाटा घातलेला आहे तोही भाजलेला आहे कशा पद्धतीने तेही दाखवते. अगदी जवळून थापलेला बटाटा धपाटाही तुम्हाला दाखवते. तर बघा मस्त असं झालेलं आहे गोल गरगरीत. तर चला आता भाजला का बघूयात धपाटा. तर इथे बघा छान असा धपाटा भाजलेला आहे. जर नवीन असाल तर ताट धरायलाही वरती कपडा घ्या, कारण खूप हात जास्त पोळतो. अगदी खमंग असा भाजलेला धपाटा आहे, तुम्हाला मी अगदी मागूनही दाखवते. तर बघा मैत्रिणींनो किती छान असा भाजलेला आहे. या धपाट्याची एकच बाजू भाजायची आहे, वरची बाजू आपल्याला भाजायची नाही. तर बघा खमंग झालेला आहे आणि मी तर अगदी दोन दिवस छान धपाटे खात होते, खूप सुंदर लागतात, नुसतेही खाल्ले तरीही छान लागतात. तर चला आता तो धपाटा मी काढून घेतलेला आहे. आता आपण दुसरा धपाटाही तव्यावरती टाकून घेऊयात आणि याच पद्धतीने भाजून घेऊयात.
तर इथे बघू शकता मैत्रिणींनो, किती छान असे सगळे धपाटे मी करून घेतले. तुम्हाला आता मी इथे दाखवतच आहे. तेवढ्या पिठाचे किती बघा, तीन आणि दोन पाच, सहा, सात धपाटे झालेले आहेत. सात आणि दोन थालीपीठाचं मी दोन धपाट्यांचं पीठ ठेवून दिलेलं आहे, म्हणजे एकूण आठ नऊ धपाटे झालेत. आणि त्याच्यासोबत दही खाण्याची मजाच वेगळी असते. तर न नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. पावसा पावसाळ्यामध्ये आवर्जून ही रेसिपी बनवली जाते आणि आषाढामध्ये तर बनवलीच जाते. तर बघू शकता इथे मस्त खमंग खुसखुशीत असे हे आपले मेथीचे धपाटे तयार आहेत. आमच्याकडे या रेसिपीला धपाटे म्हणतात, काही ठिकाणी थालीपीठ म्हणतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.